नमस्कार मित्रांनो, Bagemedia1 चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सध्या मी ट्रॅव्हलिंग करत आहे आणि ट्रॅव्हलिंग करताना मला साईडलाच इथे टोमॅटोची शेती दिसली होती आणि रस्त्याकडेलाच बरेचसे असे चांगले टोमॅटो पडले होते, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालं असणार आहे. ते पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. शकता टोमॅटोची शेती खूपच सुंदर आहे. बघू शकता इथे सिस्टमॅटिक पद्धतीने आपला जो काही आपला भारतातला शेतकरी खूप सिस्टमॅटिक पद्धतीने शेती करत आहे, इथे बघू शकता. आता ही दुसऱ्यांची शेती आहे, बट जाता जाता रस्त्याकडेला होते, त्यामुळे मी इथं शूटिंग करत आहे. ते पाहू शकता तुम्ही, सिस्टमॅटिक पद्धतीने शेती चाललेली आहे. बट अवकाळी पाऊस झाला होता, त्यामुळे शेतीचं इथं नुकसान झालेलं आहे. तर बघू शकता इथे शेती खूप टोमॅटोची चांगली आहे. चांगले लाल लाल टोमॅटो इथे बघू शकता. अवकाळी पावसामुळे शेतामध्येच इथे नुकसान झालेलं आहे. खूप खूप चांगली शेती केलेली आहे, बट थोडा दिवस पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे शेतीला टोमॅटोला दर मिळेल का नाही सांगता येत नाही. तर मग मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपला शेतकरी वर्ग जो आहे खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेत आहे आपल्या इंडियामध्ये, बट नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान पण त्याला सहन करावं लागतं. तर एका साईडला मी इथे दाखवतो, इथे टोमॅटो रस्त्याकडेला पडलेले आहेत. कसं झालं असेल ते तुम्हाला इथे
खराब हुआ क्या ना इतना?
हाँ, खराब हो गया ना, खराब हो गया. आप इधर देख सकते हो, इथे बघू शकता मित्रांनो, टोमॅटोचं प्रचंड नुकसान झालेलं आहे इथे. म्हणजे चांगले टोमॅटो असे फेकून द्यावे लागले शेतकऱ्याला.